पहिले तिथे जाणारे आदरणीय पवार साहेब आणि पवार साहेब गेल्यानंतर सगळ्याच राजकीय पक्षाचे आणि सत्तेत असलेल्या पक्षाचेही अनेक नेते तिथे गेले असं मी तुमच्या सगळ्या चॅनलवरच बघितलं. मला असं वाटतं की मी खरं तर बजरंग आप्पा सोनावणे, सुरेश धस, संदीप क्षीरसागर, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, नमिता ह्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की एक संवेदनशील विषय आणि तमाम महाराष्ट्रातल्या तुमच्यासारख्या असंख्य मीडियाचे की ही घटना तुम्ही आमच्यापर्यंत आणून आम्हाला ती सांगितली. प्रचंड अस्वस्थ करणारी भयानक अशी घटना आहे. माझी maharashtra सरकारला विनंती राहील की ह्याच्यात कुठलंही राजकारण आणूया नको, पण राजकारण बाजूला ठेवून यामध्ये ही जी क्रूर घटना आहे, जी छत्रपतींच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला, सुसंस्कृत महाराष्ट्राला न शोभणारी आहे, अशी या घटनेला न्याय त्या दोन्ही कुटुंबाला, मग Parbhani असेल आणि Beed असेल, यांना मिळालाच पाहिजे. आज सकाळीच तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी बजरंग आप्पा सोनवणेंची आजची सकाळची प्रेस ही पाहिली, त्यांनी अनेक सूचना त्याच्यातून केलेल्या आहेत आणि मला असं वाटतं एवढं मोठं ज्यांना मॅन्डेट मिळालेलं आहे अशा महाराष्ट्राच्या सरकारने हा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे आणि नुसता घेऊन उपयोग नाही, त्या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे.
साहेब, Beed मध्ये Beed मध्ये अंजनी दमानियांचं असं म्हणणं आहे.
काही या या घटनेमध्ये संतोष देशमुखांच्या मुलीचं एक भाषण व्हायरल होतंय, माझ्या वडिलासोबत जसं झालं तसंच त्या आरोपीसोबत व्हावं. इतकी हातबलता त्यांच्या कुटुंबियाची झाली आहे. सरकारी मंत्री जात आहेत, सगळं आश्वासनं देतात, कारवाई झिरो दिसते आहे आणि ते कुटुंबीय सुद्धा मागणी करते कारवाई करा. का कारवाई होत नाही या सगळ्यावर?
याचं उत्तर तुम्हाला सत्तेतल्या लोकांना विचारायला पाहिजे ना, मी विरोधी पक्षातली खासदार आहे. त्याच्यामुळे बजरंग आप्पा बोलले ना तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर.
तुम्हाला काय वाटतंय, सत्ताधारी पाठीमागं घालतात काही? एक मंत्र्यांचं नाव सातत्याने या सगळ्या गोष्टीमध्ये येते, ते पाठीमागं घालतात तुम्ही.
मला असं वाटतं हे हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही राज्याच्या गृहमंत्र्यांना तो विचारला पाहिजे, कारण हा विषय अतिशय गंभीर आहे. मी पुन्हा सांगते की ह्याच्यात कोणीही राजकारण आणू नये, विषय अतिशय गंभीर आहे. राजकारण तर होत राहील, पण अशा बाबतींमध्ये.